ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज आमचे जावाई मिलिंददादा वाळंद यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी ढोक महाराजांचं कीर्तन सेवा आयोजित करण्यात आलेली आहे आणि आम्हालाही आमचे जावाई म्हणून त्यांचा सार्थ अभिमान आहे दाराशिवरचे जावाई तसे कर्तबगारच असतात त्यापैकी एक मिलिंदादा आहेत आणि निश्चितच आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि आई चरणी एवढीच प्रार्थना करतो की बाबूजींनी जो समाजकारणाचा आदर्श घालून दिलेला आहे तो मिलिंदादांच्या माध्यमातून सागरदाच्या माध्यमातून पुढे तोच आदर्श मिलिंददा आणि सागरदा पुढं चालवतील आणि निश्चितच त्यांना मी वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आणि गायशू लाभावं हीच आई तुळजावणांची प्रार्थना करतो मावळभूषण आदरणीय बाबूजी यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि आमच्या दारा जावाई मिलिंददादांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं चिंतन करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले रामाणाचार्य हरिभक्त पारायण ढोक महाराजांचं कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केली होती आमची जावाई म्हणून निश्चित मिलिंद भाऊचा आम्हाला अभिमान आहे की एक तरुण युवक अतिशय संघर्षमय परिस्थितीतनं आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या भागात इथल्या सामान्य माणसाचा विचार करून त्या ठिकाणी केन्री फार्मसारखं रिसॉर्ट असेल आपला आयसलँड रिसॉर्ट असेल इथली डेव्हलपमेंट असेल तिथल्या तरुण युवकाला काम द्यायचं काम आदरणीय मिलिंदभाऊनी त्यांच्या माध्यमातून केलं आहे तुमच्या सगळ्यालाही प्रश्न पडला असेल ही मराठवाड्याचं इकडं कस काय म्हणून पण ती आमची जावई असल्यामुळं आवर्जून आमच्या बहिणीचा फोन आल्याच्यानंतर जा तिथं जाणं आमचं पहिलं कर्तव्य आहे आणि जावयाचं निमंत्रण सहसा कोण टाळू शकत नाही त्याच्यामुळं ह्या कार्यक्रमाला मी आमदार कैलास पाटील आम्ही सगळेजण उपस्थित होतो आणि निश्चितपणे इथल्यासुद्धा तरुणाने त्यांचा आदर्श घ्यावा अतिशय डेडिकेशननं मेहनतीनं कष्टानं जे साम्राज्य त्यांनी उभा केलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तही आई तुळजाभवणीच्या चरणी त्यांना उदर उदंड आयुष्य लाभो त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच नम्र प्रार्थना आई तुळजाभावणीच्या चरणी करतो धन्यवाद आज आमचे मोठे बंधू मिलिंद दादा वाळंज यांचा मी वाढदिवस न म्हणता जन्मदिवस म्हणेत आणखी जसं जसं यांचं वय वाढतंय तसं जसं चीर चिरतोरून होत आहेत आणि नवयुवकांना एक वेगळ्या पसाचं प्रोत्साहन आणि त्यांना एक उद्योजकताकडे बघायचा एक दृष्टिकोन देत आहेत ह्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो आणि त्यांना येणारं वर्ष असेल पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभरटीचं आणि आरोग्याचं जावं अशी सोमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो आणि माझे माझ्या शुभेच्छा त्यांना निमन कुटुंबियांच्या वतीने आणि सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने देतो धन्यवाद सर्वांना हा प्रश्न पडला असेल की मिलिंद दादा अभिष्ट चिंतन सोहळ्याचं नेमकं का कारण काय तर हे नेमकं का कारण मला असं सा सांगावं असं वाटतं की जे माझ्याबरोबरचे सहकारी आहेत किंवा जे माझा मित्रपरिवार आहे त्यांच्या मनात असं आलं की बाबा तुम्ही एवढे सामाजिक कार्य करत असता एवढे लोकांचं तुम्ही रोजगार द्यायचं काम करत असता प्रत्येक लोकांच्या आडीअडचणीत तुम्ही उभे असता तर आमच्याकडनं तुमचा काहीतरी सन्मान व्हावा किंवा तुमचा वाढदिवस आमच्या आम्हाला आमच्या पद्धतीने साजरा करावा यासाठी हा हे वाढदिवसाचं आम्ही आयोजन केलं होतं म्हणजे मित्रपरिवारांनी आणि याच्यामध्ये आम्ही ढोक महाराजांचं कीर्तन याकरता ठेवलं की ते त्यांना आता अवॉर्डही भेटलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या असते आणि ते रामायणावर खूप छान बोलतात तर इकडं आताच्या सद्य परिस्थितीत लोकांना रामायण काढावं आणि राम कोण आणि रावण कोण याची जाणीव व्हावी म्हणून आम्ही खास ढोक महाराजांचं कीर्तनाचं आज आयोजन केलेलं आहे आणि राजकीयदृष्ट्या म्हणाल तर मला सध्या तरी म्हणजे राजकारणामध्ये काही असा इंटरेस्ट नाही आहे पण भविष्यात मी तसं काही सांगू शकत नाही असं सगळ्यांची इच्छा झाली तर कदाचित राजकारणाचा इंटरेस्ट वाढेलही सध्या मला धंद्यामध्ये आणि बिझनेसमध्येच जास्त इंटरेस्ट आहे तर आपण सर्वजण आलात म्हणून मी आमचा आभार मानतो मी संधी मोहनराज इथं उपस्थित पण होते सा साहजिकता जास्त करून महाविकास आघाडीकडे रुजाव दिसतो आपला मला महाविकास आघाडीकडे जास्ती रुझा आहे जर मी इलेक्शन लढलं आणि जर मला कुठल्या महाविकास आघाडीच्या पक्षाने तिकीट दिलं तर मी नक्कीच त्याचा विचार करेल पण सध्या तरी माझा तसा काही विचार नाही